संघर्ष समितीच्या वतीने आज घनसावंगी तालुक्यामध्ये तहसील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, ते शेतकरी संदर्भात आपण बोलूयात. दादा, काय सांगणार, आज काय मागणी घेऊन या ठिकाणी आलेला आहात?
खरं तर गेल्या मागील काही दिवसापासून घनसावंगी तालुक्यासह पूर्ण राज्यभरात आणि जालना जिल्ह्यात अतिशय जास्त पाऊस, म्हणजे आपण ज्याला ढगफुटी सदृश्य पाऊस म्हणू, अशा पद्धतीचा पाऊस घनसावंगी तालुक्यात झालेला आहे. आणि या पावसामुळे सोयाबीन असेल, कापूस असेल, त्याचबरोबर जालना जिल्ह्याची मोसंबी पिकाचं म्हणून एक मोठी ओळख राज्यभरात जालन्याची आहे. त्या मोसंबी पिकाचं अतोनात नुकसान या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतात अक्षरशः कमरे इतकं पाणी, पूर्ण शेती पीक हे पाण्याखाली गेलेलं आहे. तर आमची युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने हीच मागणी आहे की तुम्ही कसल्याही प्रकारचे पंचनामे न करता ओला दुष्काळ जाहीर करावा, ही आमची प्रामुख्याने मागणी असणार आहे.
नक्कीच या ठिकाणी कुठेतरी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी दादांची आहे. दादा, काय सांगणार, काय मागणी घेऊन आलात आज?
केवळ ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर झाल्यामुळे शेतकऱ्यांना ज्या सवलती मिळणार आहेत, विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये सवलत हो मिळणार आहे, त्यानंतर आपल्याला पीक कर्जाची जी वसुली आहे, आज बँका सक्तीने शेतकऱ्याच्या दारात यायला लागल्या, ते कुठेतरी ओला दुष्काळ जर जाहीर झाला तर त्या गोष्टी थांबत्याल. त्यासाठी आमची प्रमुख आणि एकमेव मागणी ओला दुष्काळ जाहीर. ओला दुष्काळ जाहीर जर झाला तर अनुदान तर मिळणारच आहे, पण बँका ज्या पद्धतीनं त्रास द्यायला आज शेतकऱ्यांना, आज कॅनरा बँक माशेगावमध्ये रोज ठिय्या मांडल्यासारखे येऊन बसतात तिथले अधिकारी. आमची इच्छा आहे की ओला दुष्काळ जाहीर जर झाला तर हे लोक याचे कुठेतरी बंद होतील. शेतकऱ्यांनी अशा परिस्थिती आज इतकं नुकसान झालं, आज कुठं कुठून कर्ज भरायचं बरं असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे ओला दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी.
नक्कीच कुठेतरी ओला दुष्काळ व्हावा मागणी. दादा, काय सांगणार, कशी परिस्थिती शेतांमधली सध्या?
शेतातली परिस्थिती खूप गंभीर आहे. शेतामध्ये जे पाणी साचलेलं आहे, माझी दोन एकर मोसंबी आहे, तर त्यात कमरा इतकालं पाणी आणि सरकी तर सगळीच गेलेली आहे. म्हणजे हे तर ह्या जे येणारे पीक आहे यातलं कुठलंही पीक हाती लागत नाही, इतका पाऊस झालेला आहे. आमची मागणी एवढीच आहे, शासनाने तातडीने पंचनामे न करता आमच्या लगेच मागण्या मान्य कराव्यात.
हेक्टरी किती नुकसान आहे तुमचं?
हेक्टरी पन्नास हजारच असेल.
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे बाबा?
मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना सांगून तात्काळ आमच्या सगळ्या अख्ख्या तालुक्याचीच परिस्थिती ती आहे, अंमलबजावणी करावं. शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करून पूर्ण करावं आणि त्याची अंमलबजावणी करावं.
नक्कीच कुठेतरी आपण संघर्ष समितीच्या वतीने हा जो मोर्चा आहे तो काढण्यात आलेला होता. कुठेतरी नुकसान भरपाई आम्हाला देण्यात यावी अशीच काहीशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. अजय गाडे, Lok Shevay Marathi, Jalna.